सुप्रभात मित्रांनो, माझं नाव ओमकार नाईक आणि तुम्ही बघत आहे माझं YouTube channel journey with Naik vlogs. तर आज आपण चाललो आहे दादरला, म्हणजे Siddhivinayak ला. का तर आपल्या आज 100 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत म्हणून आपण आज जायचं आहे, फिक्स केलेलं आहे. आणि आज रामनवमी आहे, तर तुम्हाला रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि निघालेलो आहे गाडी स्टार्ट करून, कोल्ड स्टार्ट करायला लावली गाडी. आणि ते सकाळीच्या आता वाजले 5:30, 5 वाजलेत, 5:30 नाही 5 वाजलेत. आणि आता आपण निघालो, गरम पण काहीतरीच होतं आहे गरम. तर भेटू तुम्हाला पनवेल स्टेशनला.
6:38 12 डब्यांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे.
तर कुर्ल्याला आलेलो आहे, कुर्ल्यावरून CST train पकडून दादरला जाणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 की लोकल 6:38 की कल्याण जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
आणि हळूहळू जाणार आहे, काय घाई नाही, कारण सकाळी लवकरच उठलो त्यासाठीच की आरामात जाणार,
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आलेली लोकल 6:37 12 डब्यांची हार्बर लाईनवरून पनवेलला जाणारी धीमी लोकल आहे.
हळूहळू जाणार. चला मग आता तुम्हाला भेटतो तुम्हाला दादर स्टेशनला, बघत राहा ब्लॉग.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7.
सो फायनली दादरला पोहोचलेलो आहे. एवढा क्राऊड होता ना दादरला, एवढा क्राऊड सकाळी, एवढा क्राऊड काय म्हणजे बरोबर आहे, बिझी मार्केट पण आहे खूप आहे. तर ते सगळं जाऊ द्या, आपण फायनली पोहोचलेलो आहे दादरला. तर आता आपण जाऊया मंदिरात आणि भेटूया तुम्हाला तिकडे. चला स्टे ट्यून. आणि सकाळी खूप झोपेत होतो म्हणून जास्त काय बोललो नाही, जरूर जेवढं आठवलं तेवढं बोललो. तर आता बघा blog continue, stay tune, bye.
तर झालेलं आहे दर्शन, खूप बऱ्यापैकी झालेलं आहे, खूप चांगलं झालं, काय घाई नाही झाली, एकदम इझिली गेलो आणि इझिली आलो. तर आता बघू काहीतरी खाऊया, नाही तर चाय पिऊया, चाय नाही तर काहीतरी खाऊया. आणि आज खूप मोठं काम करायचं आहे, कारण मी रिव्हील नव्हतं करणार होतं, पण आता करूयाच रिव्हील. आज आम्ही शिफ्टिंग करतोय फायनली सीवूडच्या रूमवर. बघा कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. शिफ्टिंग करणार आहे, शिफ्टिंग करून झाल्यावरती ब्लॉग एंड करूया आणि मग भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सॉरी आज मी ब्लॉग का एंड करतो एवढा लवकर, एवढा भारी ब्लॉग आहे आणि ब्लॉग एंड करायला बघतो, येडाच आहे मी तर. तर आणि हां, बाय the way आज मी एकटा आहे, कोण नाही माझ्याबरोबर, बघू शकता कोण नाही. आज मी एकटा ब्लॉग शूट करणार आहे. तर चला दादर स्टेशनला नाही तर काहीतरी खाताना भेटूया, भेटूया तुम्हाला. स्टेट. किती कबूतर आहेत बघ बाबा. हो मग. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो सीवूडला. मगाशी मी जाऊन सिद्धिविनायकवरून जाऊन आलो आणि काहीतरी 10 वाजले मला. त्यानंतर आता चाललोय पण सीवूडला रूमवर. किती काम झालंय बघायला. सगळी फॅमिली आहे, फुल फॅमिलीसोबत चाललो सीवूडला. तर बघू, नाश्ता केला मी आता घरी जाऊन नाश्ता बिस्ता केला आणि मग निघालो. 11:30 वाजले आता. चला भेटतो तुम्हाला सीवूड स्टेडियम. मित्रांनो आता आपण आलो रूमवरती. तर आपण रूम बघू शकता, असं काहीतरी आहे. इथे TV unit येणार, ही सिलिंग आहे आणि किचन, बेडरूम असं काहीतरी आहे.
सर्व आहे. चला भेटू तुम्हाला आता घरी जात. निघतो आता, कधीच आलोय, निघतो आता, कधीच आलोय, निघतो आता आणि मग भेटू तुम्हाला ट्रेनमध्ये. तो बघा मॉल, भेटू तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण Siddhivinayak ला गेलो, त्यानंतर शिवच्या रूमवर गेलो, तर तोच ब्लॉग एंड करतोय मी. तर हा चांगलं झालं दर्शन, ओव्हरऑल चांगला ब्लॉग बनला आहे. तर तुम्ही सांगा कसा होता ब्लॉग. आणि काय नाही, दर्शन पण मस्त झालं आणि 100 सबस्क्रायबर कंप्लीट पण झाले. त्यानिमित्त आपण गेलो Siddhivinayak टेम्पलला. तर बघा ब्लॉग कसा वाटतोय सांगा आणि लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि नेक्स्ट ब्लॉग लवकरच बनणार आहे आपला, पूजा आहे घरी, तर तो ब्लॉग नक्कीच बघा. भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.